नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी सोनल आणि तुमचं माझ्या आजच्या या व्हिडिओमध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज मी निघाली आहे शिरगावला जायला माझ्या मावशीकडे आणि हा वाडातरचा पूल आहे आणि ही सुंदर अशी नदी आणि हा पावसातला निसर्ग आणि नेचर बघा किती भारी वाटतंय. आणि आम्ही आता शिरगावच्या रस्त्याला निघालो आहे. आम्ही मग थोड्या वेळातच मी मावशीच्या घरी पोचेन. आणि मी आता मावशीकडे आली आहे आणि हा मावशीकडचा गणपती कसा आहे तो बघून घ्या. आणि आज मावशीकडच्या घरचं गणपतीचं विसर्जन कसं होतं ते मी तुम्हाला दाखवणार आहे.
नटू
तू तयारी केली ना मी
अंतर तू खा, अंतर तू खाल्लं,
औषध खाल्लं, तू खाल्लं
नाही खाल्लं. हाय कर, असं कर, असं.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया मोरया मोरया.
हळूहळू. गणपती बाप्पा मोरया. चौकात चला जाऊ किती गाजर बघा. अरे रे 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 रे, गणपती गेलो काही बघत नाही घरात. सगळा कधी पुसत न्यायचं नाही गणपती.
नाही मोरया म्हण. आता बाकी बंद झाली. तू ह्या आहे ना?
राहा सगळ्यांनी उभे राहा तिकडे, फोटो काढूया.
तुमका होय मग दिलेला बघा तुझं काय कमी नाही केलं तरी.
जा बाजूला उभे राहा. सरांतर उभी राहा. आरंभ, ए आरंभ, इकडे उभा राहा.
आधी काय करता लोकांनी?
इथे पाठी उभा राहा, फोटो काढते.
ना
इथे बघ इथे.
हा थांबा, तसेच थांबा.
तर हे माझ्या मावशीकडे ब्रह्मकमळाचं झाड आहे आणि आता ह्याला तीन कळ्या आल्या आहेत. त्या कळ्या रात्रीच फुलतात आणि या ब्रह्मकमळाच्या झाडाचं महत्त्व असंच आहे की त्या फुल रात्रीच फुलतात. तर जे फुलेल त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दुसरा टाकेन, तो नक्की बघा.
काढ करायला दे. कुठे फेकू? इथे फेकू? आयला दादा,
पोरा,
अरे ते फूक तरी ते.
कोण टाटा कोण
गी.
कोण फेकून दी या गावची.
मेरे ते एक एक पेटव. बोल तू जोरात बोल.
म्हणून चढायचा.
पोरं बोलायला मागत नाहीत.
हम्म, आम्हीच पोरा असतो.
हळू हळू.
चल त्यांच्या वाटणार.
दोघीं घेऊ. चपला कोणा घेऊची असली ना, घेऊ चपला होती तू आमका घेऊ नाही.
तू पण रघु घेऊ काय
घे. समजी लागली
त्याकडे दोघांची घेऊ बाई.
घेऊन गाडी ठेवूया ना पुढे.
चला.
चला एकमेकांचे हात पकडा.
माझ्या चप्पल द्या गो.
हा चल चल चल.
ए अरे बा म्हणा गणपती बाप्पा म्हणा म्हणा
मोरया बोल. मंगल मूर्ती.
मोरया म्हणा बाबू
ही बोरं बोलत नाहीत.
हो पोरांनो. आजकाल किती होते चल. गणपती बाप्पा मोरया म्हणा बाबू. अरे बा म्हणा.
बोल जोरात. हिरो
म्हणजे गाडी
थांब.
कापूर घेतलेलो हा काय कापराची डबी नाही ना, अगरबत्ती पण नसतली ना.
बघ कसं बोलतात ते.
चैन पडेना आम्हाला. मोरया. तुझ्याकडे उचलून दे वर पुढे चल. मोरया.
बघ
गणपतीचा जय जयकार.
मस्त बोललो ना, असं बोलायला पाहिजे. ह्याला सांगते.
लवकर या गावाला. आम्हाला. मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार. चैन पडेना आम्हाला. मोरया मोरया. गणपतीचा जय जयकार.
कोणता खोटा झाला पाया कान घालून ठेवले सगळ्या पाया थांबा सुखी रे माझा मोरया! मोरया!
मोरया.
तर अशा प्रकारे आजचं विसर्जन झालं आहे. तुम्हाला माझ्या विसर्जनाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि माझ्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.